आदिवासी बोलीभाषेतील अक्षरांची ओळख. नमस्कार मित्रांनो, आपण विविध प्रकारच्या अक्षरमाला आणि त्यापासून तयार होणारे शब्द पाहिले असतील, परंतु आज आपण थोडी वेगळी म्हणजेच आदिवासी बोलीभाषेतील अक्षरं आणि त्यापासून सुरू होणारे शब्द आणि शब्दचित्र म्हणजे अक्षरमाला हे आपण पाहणार आहोत. यामधून बोलीभाषेत जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी शिकवणारे शिक्षक जर इतर भाषेतील असतील तर त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे स्वतःच्या बोलीभाषेतील शब्द आणि चित्र त्यांना जर पाहायला मिळाले तर त्यांची जी शिकण्याची जी ओढ आहे ती चांगल्या प्रकारे वाढून त्यांना शिक्षणामध्ये अधिक गोडी निर्माण होऊ शकते. त्यासाठी आदिवासी बोलीभाषेतील हा माझा छोटासा प्रयत्न. अ अनाजोचा अ, आ आमलीचा आ, ई इटडचं ई, ई इष्टीची ई, उ उडन खाटलचा उ, उ उंगठू का उ, ए ॲटो का ए, ॲ ॲपलचा ॲ, ऐ ऐनकचा ऐ, ओ ओढणीचा ओ, ऑ ऑरेंजचा ऑ, औ औषधीची औ, अम अंडा काकळचा अम, आहा. क करेंगन का क, ख खळचं ख, ग गधडूचं ग, घ घडण्यो का घ, च चचर गधडू का च, छ छव चा छ, ज जलबी का ज, त्र. ट टगारीचा ट, ठ ठप्पाचा ठ, ड डगल का ड, ढ ढमेकळचा ढ, न ननचा न, त तपलीचा त, थ थैलू का थ, द दहाळू का द, ध धवू का ध, न नहारचा न, प पतांग का प, फ फटफटी का फ, ब बतकळचा ब, भ भोचकळ्यू का भ, म मखळचा म, य यज्ञाचा य, र रातलू का र, ल लसमचा ल, व वटवू का व, श शशलिव का श, श षटकोनचा श, स सुहस्यू का स, ह हैनो का ह, ळ बाळाचा ळ, क्ष क्षत्रियाचा क्ष, ज्ञ ज्ञानदेवाचा ज्ञ, ऋ ऋषीचा ऋ. अशा प्रकारे मित्रांनो, आदिवासी बोलीभाषेतील ही विद्यार्थ्यांना मदत होणारी अक्षर शब्दचित्र अशी सुंदर अशी ही आदिवासी बोलीभाषेतील तुमच्या विद्यार्थ्यांसाठी. धन्यवाद.